नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी कोईपासून supari बनवणार आहे. तर त्यासाठी मी ह्या कुया घेतलेल्या आहेत, त्याच्या आतमधलं काढलेलं आहे कोईच्या. आता यातलं जे चांगले आहे ते आपण कट करून घेणार आहोत. हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत एकदा. ह्या कुया मी फोडून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यावरचं मी हे साल पूर्ण काढून घेणार आहे. ज्या खराब आहेत त्या आपण साईडला काढणार आहोत. हे बघा, हे खराब आहे. पूर्ण स्वच्छ काढून घ्यायचे वरचं त्याचा साल. हे बघा, मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत कुया. आता त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. त्या स्वच्छ परत धुवून घ्यायच्या आहेत. आणि मी ह्या 10 कुया घेतल्या होत्या. छान स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. हे बघा, मी चौकोनी काप करून घेतले आहे त्याचे. आता मी एकदा परत स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी हे सगळं कट केलेलं टाकून घेणार आहे. त्यामध्ये मी एक छोटा ग्लास पाणी टाकणार आहे, एक चमचा मीठ टाकणार आहे. आता 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 किंवा 3 शिट्ट्यामध्ये होऊन जाईल हे. आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. त्याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे ते छान उकडेल. मी 3 शिट्ट्या करून कुकर थोडा थंड करून घेतलेला आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर ना झाकण उघडलं आहे. आता मी ते गाळून घेणार आहे. त्याचं पाणी एक्स्ट्राचं आहे, खारट झालेलं ते गाळून घ्यायचं. हे बघा, मी ते एक्स्ट्राचं पाणी खाली गाळून घेतलेलं आहे, ते मी फेकून देणार आहे. आणि हे छान उन्हामध्ये ड्राय करायला ठेवणार आहे, किंवा तुम्ही फॅन खाली पण सुकवू शकता, पण शक्यतो उन्हामध्येच हे तुम्ही वाळायला ठेवा. हे बघा, कुईची supari छान कडक वाळून घेतलेली आहे उन्हामध्ये. एक दिवस लागला मला ही supari वाळवण्यासाठी. महिलांना किंवा लेडीजला supari खायची सवय असते, त्यांनी ही कोईची supari बनवून बघा, ट्राय करून बघा. मला ही supari नक्की आवडेल. यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात आहे. केसांसाठी आणि चेहऱ्यासाठी ही खूप छान आहे supari. आता ही supari मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. ही वर्षभर टिकते supari. तर मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे supari. ही supari तुम्ही पण ट्राय करून बघा. एक वर्ष supari अशीच राहते. तुम्ही recipe ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.